कट्टाखालची गुरामवाडी येथे चोरीच्या उद्देशानं घरात घुसलेल्या अज्ञात चोरट्यांनी रोहिणी रमेश गुराम या वृद्ध महिलेचा खून केल्याची घटना सोमवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेनंतर हल्लेखोर चोरटे पळून गेले असे बोललं जात आहे. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे कट्ट्यासह तालुक्यात खळबळ उडाली आहे. रोहिणी गुराम या कामासाठी बाहेर गेल्या होत्या. घराला कुलूप असल्यानं चोरट्यांनी घरात प्रवेश केला. त्यानंतर आलेल्या रोहिणी गुराम या घरात आल्या असता चोरांनी तिच्यावर हल्ला करत पळून गेले. गंभीररित्या जखमी अवस्थेतील त्या महिलेला शेजारी व नातेवाईकांनी ग्रामीण रुग्णालय पेंडूरकट्टा येथे दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला मयत घोषित केलं. याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. पंचनामा व पुढील तपास सुरू आहे. मात्र हल्लेखोर चोरट्याचा तात्काळ शोध घेऊन कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांसह ग्रामस्थांनी घेतली आहे.
बाहेर गोळवण आता आम्ही इथे भाऊ आहोत, सगळे आलेलो आहोत. इथे गुन्हेगार मिळाल्याशिवाय, त्या शोध लागल्याशिवाय आम्ही बॉडी उचलायला देणार नाही.
गुरामवाडीतल्यांचो लोकांचो सुद्धा पक्को निर्णय हा की बॉडी महिलांचो सुद्धा त्याच्यामुळे
आमचा कोण आम्ही बॉडी उचलायलाच देणार नाही.
आज आमचा पूर्ण निर्णय आज लाख
कारण सांगा कसा सांगा, पहिले जे लोक असत ना इलेले बाहेरचे, ते बाहेरच्या लोकांका सांगा, पोलिसांनी सांगा, म्हणजे सहकार्य असं वाटतं पोलिसांचा, तर वाटू नये आमका, काहीतरी कायदेशीर कारवाई करायची ते लोकांवर, बाहेरचे इलेले त्यांचे पत्ते घ्यायचे.
11:15च्या मनान ती का कोणीतरी ह्या केला. आम्ही आतमध्ये गेलो ना तर ते सगळं असता होती अशी आतमधल्या त्या खणात अशी उताणी होती अशी. गेलो तर बघितलं तर काय रक्तबंबाळ होती. मग याला फोन केलं, हा आला, गाडीच घेऊन आला. त्या गाडीतनं घेतलं आणि आम्ही इकडे घेऊन आलो.
निर्णय घेऊचो
मारला का दिसला का काय घटना
नाही ना, कोणीच नाही ना, एकटीच होती ना ती. शाळेतून आली, आरड घातल्याने म्हणून गेले.
शाळेत डबा ठेवून गेली.
नाही, डबे नाही घेऊन झाडूक जाताना.
पोलिसांनी नाकाबंदी करावी आता.
परिसरात काय
कोण बघितली
ती तशी नाही
घडलेले
4 दिवसात घडलेले
आणि शाळेत सुद्धा घडली तरी सांगा तो सांगा चोर गावात नाही. म्हणजे किती प्रशासन सांगा, पोलीस यंत्रणा निष्क्रिय वाटतात ती बघा.
बाजूकच अशी घटना
ना त्या वक्तात ती म्हणजे होती ती. मी तिला सांगितलं बायो बायो तोंड उघड, मी पाणी वगैरे भरवलं आणि तिला म्हटलं बोल ना, तुला काय कोणी केलं, काय कोणी केलं, तर डोळे ढापले तिने, बोललीच नाही.
व्यक्ती असली असती तर सांगा काय
गरीब
काय
बघितलं
पण आमका न्याय मिळाल्याशिवाय ना आम्ही बॉडीत सांगा म्हणजे नेवकही देवचो नाही, बॉडी हलवचो सुद्धा नाही जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत.